कथेचं नाव वावटळ, लेखक अशोक कोकाटे. हातगावची टवाळ पोरं औंदा पार इस घातली होती. कुठंतरी पावसाळ्यात काम, नाहीतर वरीसभर थांब. मग काय, रिकामं मन आणि सैतानाचं घर. गावात टीव्ही केबलची संख्या वाढलेली, रिकाम टेकड्यांची संख्या बी वाढलेली. गणपती आलं की मंडळ स्थापन करायचे, कुठनं तरी चोरून मोरून आणलेलं ते पुचाट नाटक सादर करायचं. झालं, गणपती पाण्यात पडलं की समजा मोकळं मोकळं. मग मागं तसं पुढं कुठनं तरी फाडातनं वाडा आणायचं आणि चार चौघं गोळा होऊनशा बळच एखादा विषय चघळायचे आणि ईशा परास त्यात गावच्या वयात आलेल्या पोरींच्या अवया लई करायचे. त्या अवयानं पोरींच्या आबरूचं खोबरं व्हायचं आणि टाइमपास करायचे. त्या पोरी ह्या टवाळ पोराच्या इशाची वावटळ व्हायच्या, त्या त्यांच्या जन्माचे धोता आणवायचे. अलीकडं तर गावच्या टवाळ पोरांच्यातलाच एक जण गावचा सरपंच झालता. पूर्वी पार उंडगा होता म्हण. तेनच गावच्या टवाळ पोरांचं भावलं होतं. त्यांच्या फालतू इशाच्या वावटळीनं हातगावचं मोरचं भविष्य दिसांदिस बिघडत चाललेलं. समजा कसा गदारोळ होऊन गेलेला. आणि आता तर एकेका घरच्या पोरींच्या चिंध्या होलेल्या. बिनकामाच्या वावटळीनं निस्त्या आवयीनं गाव कसा नासत चाललेला होता. अरे अरे काय मस्तड भरली अरे, हा अरे कशी चवळीच्या शेंगवणी नुसती. आ काय भरली का त्या त्या विष्णुदादाची पोरगी बघितली का? अरे पण काय उपयोग र, हा? अरे तिचा बा लग्नाच्या मागे लागलाय. लेखून औंदा तिचा बाजा वाजला की आपल्या रानातनं चांगलं कबूतर उडून गेलं म्हणून समजा. हा अरे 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 असं हुनशा नाही चालायचं का? अरे त्या वाड्यात शोभा नाही उरायची. अरे लेकानो बघा तरी औंदा पोरगी कशी तावात आली या, कावळ्या चवळीच्या शेंगगत आहे. हा आणि ही चवळी ना आपल्यातल्या कुणाच्या बी हाताला लागू दे, पर परगावात जाया नको बघा. हा तिचं लगीन लांबवलेलं बरं म्हणजे बरं. हा अरे पण का र? हा ह्याला काही याडा सायचला का? अरे बिन लग्नाची राहिली तर अरे येता जाता बघता तर येईल की. हा पोरं मोठमोठ्यानं हसायला लागली. तसा मधला एक जण बोलला, ए लेखाणो लेखाणो, हे बघा, हे कबूतर खवा सोडून गेला असतं र. पर हे पर लेखा काय र? हा अरे म्या मर्दानो जर असं केलं नसतं ना तर आपल्यासने चगळायला इशे मिळाला नसता. हा अरे बळच फालतू इशावर बडबडायला लागला असतं, ह्यो इंटरेस्टिंग इशे गेला असता, म्हणून मी असं केलं. अरे पण काय केलं सर? अरे सांगितलं का काय केलं? हा सांगतो आता. हे बघा, अरे मर्दानो, दहा बारा दिवसामागची गोष्ट आहे. त्या धाकट्या शिराचं पाहुणं तर मानगावच्या धरणावरनं आपल्या पांदीतनं वर आलं त्याला, आणि मी पण पांदीतनं शिवच्या रानाकडे येत होतो. ते पाहुणं आणि म्या बराबर चालायला लागलो. तसा त्याने घरचा पत्त्या विचारला. मी म्हणलं चला धावतो. आणि मग त्याने चालता चालता विचारलं, होय हो पाहुणं, विष्णुदादाची पोरगी सायरी कशी काय वाना गुणानं? हम्म मग म्या म्हटलं, अहो अहो एखाद्या भिकाऱ्याची बघा, पर ही बयानं ग, अहो गावच्या पोरांचा समजा इस्कूट करून टाकलाय तिनं. अहो गावची पोरं नुसती नासवून टाकल्यात. हे बघा पाहुणं, अहो देशभर आयबार रोजगारानं दुसऱ्याच्या रानात जाते ती, आणि मग घरात ही देशभर एकटीच असते. आता पाहुणं, अहो आमच्या गावात काय कमी गुन्हार पोर आहेत का? अहो मागल्या वर्षापरास यंदा डबल झाल्यात. अहो गल्ली तर समधी असल्यास पोरांनी भरली या. आणि मग ही बया त्यातल्या एखाद्याला मिचिक दिवशी खुणावती आणि दिवसभर लोळत पडती या त्या पोराबरोबर. आता ह्या वक्तीला कोण सुद्धा घावणार नाही. जरासं न्याहारी आटपोस्तोवर तुम्ही कुठं तर थांबा आणि मग जावा. अहो तिथं योग तरी बाचडा घावतोय का नाही बघा तुम्ही. आणि असं रोज आहे बघा. फक्त फरक एवढाच की आज ह्यो तर उद्या त्यो. अहो पाहुणं करणारी करत्या बेस खुशाल आहेत, पण आमच्यासारख्या पोराला ते बरं दिसतं का? एकांबार भांडं फुटलं म्हणजे आम्ही बी त्यात बळच घावणार. करणारी करत्याल माझ्या, पण आमासनी इनाकारण होईल साजा. बरं पाहुणं, हे बघा, एखाद्याचं चांगलं करावं पर वाईट करू नये, म्हणून तर जे काना होतं ते तुम्हाला सांगितलं. आणि आता खरं खोटं हे काय आपल्याला नाही माहीत बरं का, पण त्या परमेश्वराला माहीत आहे. तुम्ही व्हा मोर, म्या रानाला पाणी पाजायला जातोय तिकडं. असं सरळ मोहर जावा तुम्ही, आणि पहिल्यांदा चौक लागतो बघा, आणि त्याच्या पुढं तिथंच एका त्या कोनाड्यात विष्णुदादाचं घर आहे. व्हा मोर.
म्या चलतो इकडं. समधी पोरं फ्या फ्या करून मोठ्यानं हसायला लागली. तसा ऐकणार एक जण म्हटला, अरे अरे मग मोरं पाहुण्याचं काय झालं र? <laughs> अरे मर्दानो काय सांगायची तारा तुम्हासने. अरे त्या चिखलकराच्या रानापासनं पाहुणं मागच गेलं. माझ्याकडे बघून न बघितल्यागत केलं त्यांनी आणि आलेल्या वाटेनं माघारी गेलं, दुसरं काय. समधी पोरं फेदे फेदे हसायला लागली. हे दिसांदिस हातगावात चाललेलं. पर पुतळाला इपरीत वाटत होतं. पोरं मोरं बोलत होती, हसत होती, मधीच खिदळत होती. पर पुढं पुढं गावच्या टावळा पोरांचं हे बोलणं ऐकावंच वाटेना. जे ऐकलं ते पुरं झालं होतं असं तिला वाटायला लागलं. एकाएकी भांगलीतल्या पातावरच ती धुमसून धुमसून रडायला लागली. हुंदका आवरत नव्हता. समद्या रोजगारी बायाने आपली एक एक पात कडीला लावून दुसरी पात धरली होती. म्हणून पुतळावी एक तरी पात लवकर कडीला लावावी यासाठी धडपडत होती. पण मगापासनं तिनं कान लावून पलीकडच्या दुसऱ्या ऊसातल्या त्या पाच सहा टवाळा पोरांचं बोलणं ऐकलं आणि तिच्या काळजात एकाएकी फडफडलं. हुंदका अनावर झाला म्हणून तिनं पदराचा बोळा करून तोंडाला लावला. भांगलीतलं खुरपं थांबलं. तोंडातला पदर काढला. त्याच पदरानं पाण्यानं भरलेलं डोळं पुसलं. तसं परत मुसमुसनं वाढलं. मग बळनच तिनं उजव्या हातात पदूर घेऊन वटाला लावून तो धरला आणि भांगल्यातल्या जागेवर बसली. आता डोळ्याबरोबर डोसकं बिरडायला लागलं होतं. माझी माझी पोर सायरी किती गुणाचे, कवा घरातनं बाहेर नाही का कलेचे वार आलं. तशा पोरी परखरातनं पंजाबी का पंजाबीत आल्या, पण माझ्या पोरीनं तसलं कवा घातलं नाही. परखरातनं पोरगी अजून बाहेर नाही. समदा गाव नाव वाचतो या म्हणत्यात पोरीला भाव नाही, पर पोरगी अजून आईबाच्या डोळ्याच्या धाकत आहे. पर या हाताची पोरं काय काय बोलत होती. माझ्या पोरीचं रूप यांच्या डोळ्यात खुपलं असेल म्हणून अशी बोलत्यात ना, नाही तर दुसरं काय. पोरगी किती नावा गुणाची आहे, पण आता काय करावं काय करावं. पुतळाचा हुंदका वाढत होता. बसलेल्या पातावर तिला वाटलं असंच उठावं आणि त्या पोरासनी हातातल्या खुरप्यानं वाढसून काढावं. पर दुसरीकडं तिच्या इचारी डोसक्यालाही पटना. कुणाला मारायचं आणि कुणाला सोडायचं. आपली पोरं म्हणजे काचेचं भांड आहे. शब्दानं सबूत वाढल आणि पोरीच्या नावाचा भपरा झाला तर काय करायचं. बराच वेळ ती विचार करत राहिली. त्या परास लंगडा असू दे नाहीतर बहिरा असू दे, पर या पोरीचं वाजवून टाकायला पाहिजे. अवचितल्या कवचित या टवाळ पोराने पोरीला काय केलं तर म्हणजे कुणी कुणाबरोबर भांडायचं. पुन्हा एकदा पुत्रानं पदर नीट केला. बांगला निवरनं लक्ष उडालं. लक्ष उठली. मालकीन बाई पैसे गेले आणि म्हटले, अहो अहो मालकीन बाई, मागा धरणं पोटात आणि डोसक्यात लय दुखतया. पोटात नुसतं तुटतया, डोसक्यात तर घन घातल्यागत होतया. त्यानं काय बी सुच नाही, खुरपच मोरासारखं नाही व. तवा म्या घरला जातो, जाऊ का? मालकीनबाई जा म्हटली. तसे पुतळानं सरी खुरपं घेतलं, फाटका पदर डोसक्यावर नीट सावरत आपल्या खोपट्यात आली. सायरीनं नुसती चूल पेटवली होती. सायरीकडे बघितलं आणि मागापासून दाबून धरलेला हुंदका मोठ्यानं फुटला. सायरीच्या गळ्यात पडून रडायला लागली. सायरी एकाएकी बावरली. फिरून फिरून सायरी आईला विचारायला लागली, तरी पुतळा हुंदकतच राहिली. नुसतीच एकसारखी आड्याकडे बघायला लागली. पर तिथं काय दिसत नव्हतं. काय दिसत नसलं म्हणून काय झालं, जे काय आहे त्याच्या मागचं काय नाही, असं लय काय बाय ऐक करून तिला दिसत होतं. सायरी विचारत होती, पर ती सायरीच्या बोलण्याला उत्तर देत नव्हती. एकाकी तिनं अंथरूण घातलं. सायरी दुचाकी धुवून सांच्या जेवणाच्या तयारीला लागली. सांच्या पार झाली. विष्णूदादा दिवसभराच्या रोजगारातनं मोकळा होऊन खोपट्यात आला. सायरी जळान आणायला परड्यात गेली होती. पुतळा हातरुणात पडून होती. विष्णूदादा बावरला. अगं हे पुतळे, काय झालं ग आ? असं म्हणून त्यानं तिच्या अंगावरचं पठार वडलं. तसं त्याला पुतळाचं रडून रडून सुजलेलं डोळं दिसलं. ए ए काय झालं ग आ? पुण्यांदा पुण्यांदा त्यानं विचारलं. काय नाही काय नाही असं म्हणून पुतळा गुडघ्या डोसकं घालून डसा डसा रडायला लागली. विष्णूदादा लईच बावरला. बायकोच्या कपाळावर हात ठेवून म्हणाला, होय ग, डोसकं बिस्क दुखतंय का आ? पुतळा रडतच नाही म्हणाली. अगं मग झालं तरी काय ग, का अशी करती आज? तशी ती बोलली. हे बघा, तुम्हाला हात जोडून सांगतो मी, काय बी करा पर माझं घोर संपवा. लेकीचा हात तेवढं पिवळं करा तुम्ही. हा हात पिवळं करा लेकीचं. अगं पर आज एकाकी असं काय झालं? हा तसंच आहे. पहिलं पहिलं लेकीचं लगीन ठरवा तुम्ही, नाहीतर मला कुठंतरी हिरीत ढकला तुम्ही. नाही परास मीच माझी तोंड घेऊन बाहेर पडते. पहिलं लेकीचं लगीन ठरवा. अगं बरं, आज एकाकी अशी का कोड्यात बोलती असतो? कोण काय बोललं का तुला? तसा पुतळाचा हुदका वाढला. मगापासून दाबून धरलेला हुदका एकदम बाहेर आला आणि पुतळा रडायला लागली. रडत रडतच तिनं रानात ऐकलेलं पोरांचं बोललं विष्णूदादाला सांगितलं. तसा विष्णूदादा उठला. त्यानं काठीला हात घातला. तशी पुतळा आडवी झाली आणि म्हटली, अव अव असं डोसक्यात राग घालून शान कसं चालेल तुम्हाला? जरा सबुरीने विचार करा. पोरांचं काय, पण आपल्या लेकीचं इनाकारण वाटोळ होईल. माझं ऐका, मी सांगते तुम्हाला, तसं करा तुम्ही, जरा सबुरीनं घ्या. पेटलेला विष्णू दादा जरा गार झाला. त्याला बी पुतळाचं म्हणणं पडलं. सायरी पारड्यातनं जाण घेऊन शान आली. चुलीवरचा भात भानुशीवर निमरट ठेवला आणि चाला आदान ठेवलं. काटकं चुलीत सारली. आबाला म्हणाली, आबा गप का खायचा? आ काय नाही बाळा, काय नाही, असं म्हणून त्यानं खिशातला तंबाखूचा बटवा काढला आणि सायरी म्हणाली, चहाला आदान आलं या, आणि तंबाखू कशाला खाताय आबा? विष्णूदादानं तशी चिमट बटव्यात सोडली. बरोबर आण, असं म्हणून त्यानं येळ मारून नेली. चहाला उकळी आली होती. भगुण्यात रटा रटाच्या उसळत होता. विष्णूदादाच्या आणि पुतळाच्या डोसक्यात विचार उकळत होतं. आणि आज कळत न कळत सायरीच्या हालचालीकडे नजार जात होती आणि येऊन ते विचार मनात यायला लागलं होतं. पण आपली पोर तशी नाही, गावच नालायक आहे, कोणाच्या तोंडाला हात लावायला त्या परास पोरगीचं लगीन उरकल्यालं बरं. सायरीनं दोघांसने दोन कप चहा दिला. पुतानं चहाचा कप हातात घेतला आणि म्हणाली, ए पोरी सायरी, सकाळी रानात जायला येळ झालता, पाणीच भरलं नाही बघ, जरा दोन तीन खेपा काकरवडीच्या जा जा. तशी सायरा दोन घागरी घेऊन शन पाण्याला गेली. विष्णूदादानं चहाचा कप खाली ठेवला आणि म्हणाला, अगं पुतळे, मागे द्या डोंगराला गवताला गेलतो तवा तळकरवाडीच्या पाहुण्यानं पोरीसाठी विचारलं होतं, पर पोरग बीजवर हाय म्हणून शन मला आंधिशा वाटतीया, तरी बी मी त्याला मागणी केली होतो असं सांगितलं होतं. अव अव मग देवच पावला म्हणायचा किंवा अहो तुम्ही उद्या पाटच जावा तिकडं, बीजवराच हाय नव, लुळा पांगा तर नाही नव? आ अगं पर अगं पर नाही ना काय नाही. हे बघा आता मला पुढचं काय बी सांगू नका, एवढी सोयरीक जमवून रिकाम व्हायचं. माझ्या डोळ्यात देखत लेक नांदायला जाऊ द्या, मी सांगते ना तुम्हाला, माझ्या डोळ्यात देखत लेकीला जाऊ द्या नांदायला. मग मग काय करू म्हणतेस? विष्णू दादा जरा नरमाईनं बोलला, हे बघा तुम्हाला सांगते, आता बाकी काय नाही बघा, पाटाचं लवकर उठून शान पहिले तळकरवाडीला जाऊन यायचं आणि पाहुणं जमवूनच यायचं. हा.
दुसऱ्या दिवशी तांबडं फुटायला विष्णूदादानं तळकरवाडीची वाट धरली. समदा रस्ता आडवळणाचा, डोंगर कपारीचा, दुहीकडे झाडं झुडपं वाढलेली आणि मधनच एकेरी पाय वाट, ना गाडी ना घोडा. उन्हाचा पाण्याचा गोतापा कायम. विष्णूदादाच्या गावापासनं मावतीच्या बाजूकडं पाच सहा मैल. कवा कवा विष्णूदादा पावसाळ्यात नाचना लावायला म्हणून भोसल्याच्या पाट्याकडे जायचा. तिथनं पुढं दोन मैलावर तळकडवाडी. पर बाय माणूस एकटं दुकडं याचं म्हणजे डोंगर चढताना जीव मेटा कुटीला यायचा. आपली पोरगी कशी इकडं आडरानात नांदायची असं चालता चालता विचार एका बाजूनं मनात कुरूप करायचा आणि दुसरीकडं घायाळ झालेल्या पुतळाचं बोलणं आठवायचं. म्हणून विष्णूदादानं आपल्या मनात येणारा विचार हा बाजूला सरला आणि तो एकसारखा वाट तुडवीत राहिला. सकाळी तांबडं मावरल्यापासून चालणारा विष्णूदादा तळकरवाडीत न्यारीच्या भक्ताला पोचला. दुपार पातूर बोलणी चालणी आटपली. विष्णूदादाला पाहुणं बरं वाटलं. येसू तळकराचं पोरगं हणमत्या देवगुणी होतं. ना कसला नाद होता ना कसला छंद होता. एकसारखं घाण्याच्या बैलागत आपलं काम करणार. पोटापुरती जमीन होती, राहायला बऱ्यापैकी घर होतं. दोन वर्षानं गावच्या कोतवालकीतनं बा रिटायर झाल्यावर ती जागा त्यालाच मिळणार होती. पोराची पहिली बायको नांदत नव्हती, सोडचिठी घेतली होती. एवढाच पोराला बट्टा होता, नाहीतर समजा ठाकठीक होतं. पोराचं बोलणं चालणंही पसंत पडलं. विष्णूदादा आनंदानं सांच्या परी घरला आला. पुतळ्याला समज सांगितलं. तळकरवाडीचं नक्की केलं. हातगावच्या टवाळ पोरासनी सायरीचं लगीन ठरलेलं कळालं आणि सगळ्यासनी योकच धक्का बसला. अरे अरे आता कसं करायचं र? अरे एकदाच कबूतर सटकलं. ए जाऊ दे, अरे दुसरं एखादं कबूतर घेऊ. अरे गावात शिकार आहेत. अरे लेखा, आणि एकदा पायतान खायचं आहे का? हा अरे पण आपल्यासनी चपल्या दाखवल्या त्याचं काय र? अरे लगीन ठरलंय म्हणा. अरे ठरू दे की लगीन. अरे निदान चालत्या गाडीला गुन्हा लावायला तरी जमल का नाही लेखानो? आ अरे हे मर्दानो, अरे तिचं अगोदर लगीन तर होऊ दे, मग काय वावटळ सोडायची ते ठरवूया आपण. अरे तीच आपल्याकडे चप्पल घासाय आली पाहिजे. हा वावटळीत गुरफटून टाकायची बघूया. तिचा नवरा कसा नांदवतो ना ते बघू आपण. पुढं पाच सहा महिन्यात सायरीचं लगीन झालं. एकुलते एक लेक म्हणून इसनू दादानं रीण काढून दाबात लगीन केलं. भावकी लग्नात नेटानं राबली. एकदाचा इतके दिवस लागून राहिलेला तो पुतळाचा घोर संपल्यागत झालं. दोघांच्या बिडोसक्यावरचा भार खांद्यावर आला. सायरी नांदायला गेली. सात आठ महिना असंच गेलं. सायरी हनुमंत्याचा प्रपंच सुखानं चाललेला. पण नीतीचं चकार फिरलं. टवाळ पोरांची वावटं याच्या अगोदर सायरीच्या घरातच वावटं तयार झाली आणि त्या वावटळीत सायरी चकार झाली.
सायरीच्या हिरव्या चुड्यातलं दिचकसं बस सरलं आणि हनुमंत्या सायरीला मारहाण करायला लागला. अक्षी काय बी कारण नसताना सायरीचं देखणं रूप उगीचच त्याच्या मनात संशयाचं वावटं धरू लागलं. त्यात हातगावच्या टवाळा पोरांची बरेच वावटं तिकडं आली होती. त्यातच सायरी, इस्नू दादा, पुतळा, हनुमंत्या आणि त्याचा बा गरागरा फिरायला लागली. त्यातच सायरीचा सासरा येसबा हातरुणातनं उठलाच नाही. एका पाटाची एसबाची तिरडी तळकरांनी उचलली. एसबा गेला आणि पुढं पंधरा वीस दिवसापासनं सायरीचा जाच वाढला. हनुमंत्याला दारू पिणं चढलं. दारूनं हनुमंत्या वाया लागला. सायरीच्या पाठवणावर व उठायला लागलं, तरी बी सोसत राहिली. मारता मारता भरायचा, ए भोरडे, कसल्या येळवर आली आहेस ग? आ पहिली बायको केली आणि तिनं आई नेली माझी, आणि तो बा न्यालास, आणि एक दिवशी मला नेशील म्हणजे तुझं समाधान होईल. हा, तुझं माझ्या घरात ध्यान नाही. ए आई बाकडे समज ध्यान तुझं, तिथं तुझं कोणतरी हाय बरं आ, असं मनुष्य तिला रात्री बेरात्री मार मार मारायचा. फकस्त वासनासाठी कामापुरता तो मामा होयाचा. आणि दिसांदिस शिव्यांचा पाऊस पडायला लागला. त्यात सायरी पार गारठून गेली. आता तर सायरीचा एकदम नाईलाजच झाला. नवऱ्यानं आबरूचं खोबरं केलं. तो तळकर वाडीतच नव्हे तर हातगावात सुधी केस काढलं. जगणं कठीण झालं. पण दुसरीकडं म्हाताऱ्या आई बाजी काया दिसायला लागली. तसं तिनं बरं सोसलं, पर मोहर मोहर सोसवना. तसं तिनं एका सांच्या पारी आडवाटन बाहेर गाठलं. घडलेलं समजा आईबाला सांगितलं. पाठवानावरचं काळ निळं पडलेलं ते वळ बघून पुतळी गळ्यात पडली. दोघींनाही हुंदका आवरला नाही, तरी पण पुतळानं धीर दिला. गावच्या टावा पोरासने कुठला आनंद झाला कुणास ठाऊक. त्यासने सोडलेल्या बावटळीनं सायरी इसकाटून गेली होती. त्यासने पुरतं समाधान झालेलं. दुसऱ्या दिवशी इस्नू दादानं तळकरवाडी गाठली. तिथल्या जाणत्या माणसासने सांगितलं. हनुमंत्याची मनधरणी केली, पण हनुमंत्यानं सरळ इस्नू दादाला फरमावून टाकलं. हे बघा, गुमाना आलायस तसं वाटायला लागायचं. भोरडीनं मन लावून बा जपला असता तर माझा बा गेला नसता. हिचा समद ध्यान माहेराकडे आहे. लगीन होऊन आठ दहा महिने झालं तरी बी इथं तिचं ध्यान नाही. असं तिकडं तिचं माहेरात हाय कोण? आ जा, मी नांदिवणार नाही म्हणजे नाही. घाय बैठकीत लगीन केलंय आणि आता मी सोडचिठी घेणार आहे. येतंय लक्षात? सरपंचानं बऱ्याच वेळा सांगून बघितलं, पण हनुमंत्यानं ऐकलंच नाही. उदासल्या मनानं इस्नू दादा घरी आला. सायरी पुतळा चातकागत वाट बघत होत्या. हातपाय धुतल्यावर इस्नू दादा आत आला. मग पुतळानं च्याचा आदान ठेवलं. चा रटरटला. दांडा नसलेल्या फुटक्या कपात चहा वतला. फाटक्या बोतरावर इस्नू दादा बसला. पुतळानं चहा दिला आणि विचारलं, होय वा, काय म्हणतो या जावाय पाहुणा? आ? विष्णू दादाला चा पिता पिता ठसका लागला. चा तसाच निम्मा अर्धा राखून उठला. उठता उठताच म्हणाला, जावाय पुरगी नांदिवणार नाही म्हणतो या. त्याच्या मनात मोठं वावटळं उठलं या. सोडचिठी मागतो या. एवढंच बोलला आणि बोथरलेलं पायतान कसं बसं पाया सारत तो बाहेर पडला. तसं दोघींनी बी एकमेकींच्या तोंडाकडे बघितलं. तोंड काळवंडली. घाय घाट्यात लगीन केल्याचा पश्चाताप व्हायला लागला. काळजात बाण घुसावा तसं झालं. नग नग असं हुनशान केलं. दोघे बी मनातल्या मनात उशिरा पातूर हुंदकत होत्या. काळोख मातूर मूग घेऊन गप्प होतं. जेवण येळायला विष्णूदादा घरात आला. मग आपसनं त्यानं पाटलाचं, सावकाराचं, इमानदाराचं, देशमुखाचं वाडं धुंडाळलं होतं. त्यासने घडल्याचं बायजवार सगळं सांगितलं होतं. त्याने विष्णूदादाला धीर धरायला सांगितला होता. विष्णूदादानं राच्याला कसं बसं चार घास नरड्यात ढकललं आणि हातरुणावर आडवा झाला आणि आड्याची पाल चुकचुकली. तशी विष्णूदादाच्या मनात झोपाची पाल जागी झाली. सायरी गाढ झोपली होती. पुतळा मात्र झोपता झोपताच विचार करीत होती, पोराचं काय बी खपून जात, हे नाही तर ते, पर पोरीचं वेगळं असतं या, ह्यो नाही तर दुसरा असं मनुष्य नाही चालत. विचारातच पुतळा झोपी गेली. पर विष्णूदादाची झोप लागना. एकुलती एक लेक, गावच्या उन्हात टवाळ पोरांचं वाकडं बघणं ह्या खातर बेजवरला दिली, पर त्यो बी सवना नाही. बराच वेळ विचारांची तंद्री मध्येच तुटली. झोप लागल्यागत झालं. पण तासाभरानं पुण्यांदा सुरू झाली. पुरेला पुरेला बळजबरीनं जावयाच्या दावणीला बांधून यावं तर पोरगी रागाच्या भरात जीवाला काहीतरी करील आणि इथं ठेवायचे तर कुठवर? आमच्या डोळ्या देखत पोरगीचं काहीतरी होईल, पण डोळ्या माघारी कसं? परवा जाणती माणसं काय वाट काढत्यात कुणास ठाव. विचार करत करत विष्णूदादा झोपला. समदाच गुतापा वाढलेला. दिवसभराच्या धावपळीनं त्यांचं अंग जडशीट झालं होतं. कशाचाच आधार वाटत नव्हता. अंगाखालची भुई हादरल्यागत झाली होती. एक एक म्हणता म्हणता धाटू लागलं. त्यातच त्याचा डोळा कवा लागला ते त्याचं त्यालाच कळालं नाही. विष्णूदादाच्या पायशाला कोंबड्याचं खुरडं होतं. त्यातल्या एकानं बांग दिली आणि विष्णूदादानं कूस बदलली. त्याला साधारण बायकांचा किलबिलाट ऐकायला आला. त्यात सायरीच्या ओकाऱ्याचा आवाज आला आणि म्हणून हातरुणातनंच कान टवकारलं. ए पुतळा का, असं पहिल्यांदा कवा चालते? नाही नाही बाईसाहेब. ए सारजा का, अगं पुतळा काय विचारताय? त्या सायरीलाच विचार.
होय ग सायरे, माग कवा असं झालं का? सायरी तुचाटली. काय बोलावं आणि काय न बोलावं तेच तिला कळना, तरी बी बोलली, नाही की हो काकू, असं नाही की अगोदर कधी झालं. बरं, आता तुला काय होतंय नेमकं? अवनीच तर पोटात काय लिहू होती या, एवढंच बोलली. तशी बायका हसायला लागल्या, तशी सायरी गडबडली आणि तशाच तोंड उघडलं. किती सदी झालं ग? काय म्हणता व? सायरी लईच गोंधळली. अगं बये, पाळी थांबून शान किती दिवस झालं तुला? तसं तिला झटदिशी कळालं आणि मग पडदिशी बोलली, नव्या पाडव्याला तीन महिने झालत. अगं बये, मग तो पोटुशी आहे, पोटुशी. एकाएकी गारांचा पाऊस पडावा तसं इष्णू दादाला आणि पुतळाला झालं. तांबडं फुटायला लागलं. तशा बायका पांगल्या. सायरीला गाढ झोप लागलेली. वावटळीतनं सुटल्यागत इष्णू दादा हातरुणावरनं उठला. पुतळा उठून शान हिरीचं पाणी आणायला गेलेली. पाणी आणलं, चूल पेटवली, च्याचं आदान ठेवलं. पाटाचं गार वारं खोपट्यात शिरलं. मडक्यातल्या गार पाण्यानं पारोसं तोंड धुतलं, चा प्याला. राच्या चापरास ग्वाळ लागला. तांबडं फुटायला आलं. इष्णूदादा लगबगीनं उठला. फाटक्या घोंड्याचं पटखोरं घेतलं. एका शेवटात गुळशेंगा घेतल्या आणि तो तळकरवाडीच्या आडवाट तुडवायला लागला. सायरीच्या ओकारीनं त्याला कसला आनंद झाला होता कोणास ठाऊक. चालता चालता डोळ्यापुढं अंदुकसं चितार तर आळलं. सायरी बाळंतीण झालेली, तिला पोर आणि तो सांगावा घेऊन शा आपण तळकरवाडीला निघालेलो, जावयाच्या घरात गेलेलो, सांगावा सांगितलेला. जावाय हरकून टुंब झालेला. इथनं माग काय घडलंच नाही अशा तालानं जावाय पाय धरीतच बोललेला, झालं गेलं इसरून जाऊया, मी असाच येतो सासरवाडीला, माझी सायरी आहे आणि माझं पोर बघायला. त्या अंदुकच्या चित्रातनं इस्नू दादा जाग्यावर आला. तळकरवाडी कासराबर मैलावर आली होती, तरी बी एका वेगळ्या तंद्रीत तो भराभरा पावलं टाकीत होता. इष्णू दादा तळकरवाडीला आणि तळकरवाडी इष्णू दादाला जवळ करीत होती. तशी एकाकी डोळ्यामोरनं गावची पासा टवाळ पोरं तळकरवाडीतनं येत्याली दिसली. नाय ते डोसक्यात आलं. डोसकं जड शीट झालं. सुचना सुधरणा. तसाच पोरांच्याकडे एकटक बघित उभा राहिला. काय सुचना, तर बी फकस्त फट हल्लं. आता आणि हेने आता हेने कसली बावटं उठवली, कसली बावटं उठवली. आणि तो मट्ट दिशी खाली बसला, मट्ट दिशी खाली बसला.